तर नमस्कार मित्रांनो, राव आपलेच लाडके कोंडीराम tatya आणि माझ्यामध्ये मी थोडी स्पर्धा करतोय बरं का. आणि आम्ही दोघं जण पंजेची शर्यत सुद्धा लागलेली आहे. अं, शर्यत काय पैशावर वगैरे नाही, पण आम्ही दोघं पण शेतकरी पुत्र. तर सहज एक मनात विचार येऊन गेला तर पंजा लावतोय बरं का. तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. हे आहेत बीडकर, मी आहे धाराशिवकर. तर बघण्याचा प्रयत्न करा. चला
तुम्ही जवळ या.
स्टार्ट.
दादा जवळ या. अविनाश भाऊ, अविदा.
कोंडीराम भारी पडतोय बरं का.
ए
हात उचलून पलीकडून. ए, एवढ्या लवकर कशाला हारायचं?
आईच्या गावात. नव्हतं, बरं, तुम्ही कंटिन्यू करा.
काय केलंय, हाटमन केलंय बरं का एवढ्या लवकर. मस्त आहे राव.
हा नाही, आपण ते कट करू. हा,
तर
एवढा जवळ
त्या त्याच्या मोबाईल क्लॅरिटी चांगली आली. म्हशीचं दूध कोण पेले आणि जर्सीचं दूध कोण पेले कळते.
आईच्या गावात.
तर आपण पण राव एकेकाळी तालीम गाजवलेली आहे बरं का.
बरं, एक मिनिट इकडे लक्ष द्या.
हा
ते नंदूचा अपमान होऊ नये म्हणून मी ते लवकर हे केलं, त्याच्यामुळे असं काही नाही.
बर. <laughs>